नमस्कार, आज आपण आषाढ स्पेशलमध्ये बनवतो आहेत खमंग गव्हाच्या कापण्या. लहानपणी माझी आजी बनवायची ना, तशाच ह्या खमंग खुसखुशीत अशा कापण्या बनवतो आहेत. आषाढ सुरू झाला का आमच्या घरात असे नवीन नवीन पदार्थ बनवायला सुरुवात होते. तर चला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी एक पातेली घेतलेली आहे, त्यात एक वाटी गूळ टाकून घेते आहे. त्याच वाटीने आपण पाऊण वाटी इतकं पाणी टाकतो आहे. आज आपण एकाच वाटीने सर्व साहित्य मोजणार आहोत. कुठल्याही एका वाटीचंच प्रमाण घ्यायचं, म्हणजे परफेक्ट अगदी खमंग खुसखुशीत अशा ह्या कापण्या बनवून तयार होतात. इथं आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ वितळेल इतकंच गरम करायचं आहे. इथं गूळ वितळल्यानंतर याला मी आता गाळून घेते एका भांड्यात. गाळल्यामुळे यातले जे घाण असते ती निघून जाते. आता यात अर्धा चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेते आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे थोडं गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेते. हलकंसं गार झाल्यानंतर यात मी आता 2.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ टाकून घेते आहे. लक्षात ठेवा, इथं एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. आता इथं 2 मोठे चमचे इतकं बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे पाणी आता थोडंसं कोमट आहे म्हणून लगेच कणिक भिजायला घेतलेली आहे. परफेक्ट मेजरमेंट असलं तर कुठलाही पदार्थ छान बनून तयार होतो. तर इथं ही कणिक बनून तयार झालेली आहे. हिला आता मी थोडंसं तेल लावून घेते आणि लगेच याचे गोळे बनवायला सुरुवात करते. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने या कापण्या तुम्ही बनवू शकतात. मुलांना लहान सुट्टीसाठी किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी अतिशय सुंदर आणि पौष्टिक असा पदार्थ आहे हा. तर इथं एक गोळा बनवून तयार झाल्यानंतर पोळपाटवर सुद्धा थोडंसं चोळून घेते, म्हणजे याला क्रॅक येणार नाही लाटताना. तर पीठ न लावता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथेही लाटून झाल्यानंतर यावर मी थोडी खसखस टाकून घेते आहे. एक साईड टाकून झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या साईडला टाकून हे लाटून घेते आहे. अगदी बारीक अशी पोळी लाटायची नाहीये, जितकी भाकर जाड असते ना तितकीच आपल्याला ही पोळी लाटायची आहे. इथं आता मी चाकू किंवा कापणीच्या साहाय्याने आपण कुठल्याही याच्याने कापू शकतो. तर मी इथं कापणीच्या साहाय्याने हे कापून घेते आहे.
इथं या अशा लांबट कापण्या मी कापून घेतलेल्या आहेत. बघू शकतात एकसारख्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचेही पटकन लाटून घेते. याचबरोबर आषाढ स्पेशलमध्ये मी स्पेशल उपवासाची थाळी बनवलेली आहे आणि त्यासोबत उपवासाचे पदार्थसुद्धा बनवलेले आहेत. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्कीच बघा. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला या कापण्या छान खमंग खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या आहेत. अजिबात फुल गॅसवर ह्या तळायच्या नाही आहेत. जर तुम्ही फुल गॅसवर ह्या कापण्या तळल्या तर त्यावरून पटकन लाल होतील आणि आतून कच्च्या राहतील. त्याच्यासाठी आपल्याला इथं मीडियम टू लो फ्लेमवर ह्या कापण्या छान खमंग तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथं खूप सुंदर रंग आलेला आहे. आता मी या कापण्या एका प्लेटमध्ये काढून घेते. आठवडाभर ह्या कापण्या मस्त कुरकुरीत राहतात. मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतात, इतक्या छान लागतात ह्या कापण्या. तर इथं माझ्या सर्व ह्या गव्हाच्या कापण्या तळून झाल्यानंतर बघा अतिशय सुंदर अशा दिसत आहेत. एक इथं मी तुम्हाला फोडून दाखवते. तर याला मस्त असा बबलसुद्धा आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये ह्या गव्हाच्या कापण्या नक्कीच बनवून बघा आणि कशा झाल्या आहेत हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.